आपण शोक करण्याची क्षमता गमावली आहे का? जे शोक करतात ते धन्य, कारण त्यांचे सांत्वन करण्यात येईल. मत्ती 5.4 मधून. दारिया अंधारात बसून तिच्या नवजात बालकाला धरून रडत होती. 40 जणांचा मुलांसह मृत्यू झाला सदनिकेच्या इमारतीवर क्षेपणास्त्राने हल्ला केल्यामुळे. माझ्या मुलाला मला रडताना पाहिले असं दारिया म्हणाली, मी धीर सोडू शकत नाही. या तरुण आईने युद्धाला तोंड देत राहिले पाहिजे, दुःखाची वेळ नाही. आणि आम्हाला ते पाहायचे आहे. पीटर स्क्रॅझार लिहितात, दररोज रात्री बातम्यांमध्ये आपल्याला छायाचित्रे दिली जातात जी गुन्हे, युद्धे, दुष्काळ, हत्या आणि नैसर्गिक आपत्तींची असतात. त्यांचे विश्लेषण केले जाते आणि अहवाल दिला जातो, परंतु शोक केला जात नाही. आपण शोक करण्याची क्षमता गमावली आहे का? टीव्ही, नशा, दारू, खाद्यपदार्थ, व्यग्रता आणि अस्वास्थ्यकारक संबंध, काही जीवनांच्या वेदनेवर औषधोपचार करण्यासाठी हे आपण पवित्र शास्त्र पाहत नाही, जिथे फाटलेले कपडे आणि राग घेऊन लोक शारीरिकरित्या दुःख व्यक्त करताना आपल्याला दिसतात. येशू पृथ्वीवर असताना शास्त्र सांगते, त्याने देवाकडे मोठ्याने ओरडून आणि रडून प्रार्थना केल्या, विनंत्या केल्या, जो देव त्याला मृत्यूपासून वाचवू शकत होता, आणि परमेश्वराने त्याच्या प्रार्थना ऐकल्याही. हेब्रू 5.7 मधून. पवित्र शास्त्रामध्ये विलापगीत नावाची एक पुस्तिका आहे आणि शोक हे सर्वात सामान्य प्रकारचे स्तोत्र आहे. स्तोत्र 31 मध्ये दावीद म्हणतो, माझ्यावर प्रभू दयाळू हो, कारण मी संकटात आहे, अश्रू माझ्या डोळ्यात धुसर होतात, माझं शरीर आणि आत्मा नष्ट होतात, मी शोकामुळे मरत आहे, माझं दुःख या वर्षात कमी होत आहे. स्तोत्र 31.9-10 मधून. परमेश्वर आपल्याला हानी, निराशा आणि दुःखाबद्दल प्रामाणिक होण्याचं आमंत्रण देतो. रात्री रडणे असू शकते, दावीदने सांगितले आहे, पण आनंद सकाळी येतो. येशू म्हणतो, जे शोक करतात ते धन्य आहेत, कारण त्यांना शांती मिळते. मॅथ्यू 5.4 मधून. देव तुम्हा सर्वांचं भलं करो.